नमस्कार, मी डॉक्टर योगेश मुरकुट. जालना मतदारसंघामधील जे भोकरदन जाफराबाद या भागात राहणारी जी तमाम जनता आहे, जी काही विशिष्ट पक्ष, संघटना वगैरे, पाहुणे रावणे किंवा अशा कुठल्याही समीकरणामधनं रावसाहेब दानवे, संतोष दानवे यांच्याशी कनेक्टेड असतील, त्यांच्यासाठी मी हे आवर्जून सूचना म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतोय. रावसाहेब दानवे, संतोष दानवे, उद्धव डोणगहू, त्यांच्यासोबतचे सात आठ दहा गुंडे, या सगळ्यांवर जो गुन्हा दाखल होतोय आता आणि जे होणार आहे, जी प्रक्रिया चालू आहे ती त्यांच्यावर होणारच आहे. आणि त्यांनी गुंडागर्दीच केलेली आहे, त्यांनी माझ्या परिवाराला संपवण्यासाठीचंच काम केलेलं होतं. आणि ही जी गोष्ट आहे तर ही या ठिकाणी मी स्पष्टता सांगतोय. आणि यांच्यासोबतच इतर त्यांच्यावर विश्वास ठेवून अशा स्वरूपातले कुठल्याही बेकायदेशीर कृत्यामध्ये आपल्यापैकी कुणीही सहभाग घेऊ नये असे मी या ठिकाणी आपल्याला माहिती करून देतोय. कारण हे व्यक्ती खोटे प्रकरणं उभे करणे, खोटे दस्त तयार करणे, खोटे स्टॅम्प पेपर तयार करणे, लोकांच्या प्रॉपर्ट्या बळकावणे याच्यामध्ये हे सहभागी आहेत, इंटरेस्टेड आहेत, हे सर्व कायदेशीररित्या सिद्धतेकडे आलेलं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी खोटे दस्त तयार करून आणले होते त्यांच्यावर फौजदाऱ्या दाखल झालेल्या आहेत. खोटे ज्यांच्याकडून मी शेतजमीन घेतली त्यांच्या बिचाऱ्यांवर खोट्या सावकारकीच्या केसेस केल्या होत्या, त्या सावकारकी केसेस नील झाल्या. त्याच लोकांवर ज्यांनी खोटे केसेस केले त्यांच्यावरच केसेस दाखल झालेले आहेत. हे या सगळ्यांनी माहिती घेऊन आवर्जून रावसाहेब दानवेचे चेले चपाटे जे त्यांच्यासोबत राहून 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 त्या रावसाहेब दानवेच्या कानात थुकत राहतात की दादा असं, दादा तसं, भाऊ असं, भाऊ तसं, हे जे तर हे धंदे तुमचे बंद करायचे आणि लोकांचे जीव जातील, लोकांचे फॅमिली डॅमेज होतील अशा स्वरूपाच्या कृत्यांना आपण सहभाग द्यायचा नाही. अशा कुठल्याच व्यक्तींनी असं करू नये असं मी या ठिकाणी सांगतो. सदरच्या व्हिडिओची जी कॉपी आहे तर ही मी नक्कीच एस पी साहेबांपर्यंत सुद्धा मी पोहोचून देतोय. आणि ज्यांच्या तुम्हाला एक लक्षात आणून देतो दुसरी गोष्ट परत, जे जे मी मध्ये निरीक्षण केलेले आहे त्या सगळ्यांची नावं मी एस पीकडे विशेष आवर्जून गोपनीयरित्या मी देत आलेलो आहे, त्यांची संपूर्ण माहिती देत आलेलो आहे. आता आहेत एक दोन नावं आहेत ज्या ठिकाणी सांगणार नाही, कोणाला पर्टिक्युलर टार्गेट नाही करायचं, परंतु त्या सगळ्यांची माहिती ऑलरेडी एस पीकडे गेलेली आहे. मानवी हक्क आयोगाची चौकशी त्यांच्या लेवलवरनं चालू झालेली आहे त्यातली, आणि जी कारवाई होणार ती होणार आहे. बाकी कोण उताना झालेलं आहे आणि कोण होतंय आणि त्यांचं काय राहणार आहे पुढे या गोष्टीचा सुद्धा विचार करायचा. आणि कोणी स्वतःचं घरदार सोडून उगीच दादा अँड भाऊ आहे या भरोशावर त्यांच्या बो त्यांच्या भरोशावर उड्या मारण्याचा कार्यक्रम करायचा नाही, दुसऱ्याचे जीवन बर्बाद करण्यासाठी अजिबात प्रयत्न करायचे नाही. आणि हे विशेषतः लक्षात घ्या की प्रत्येकाला स्वतःचं जीवन आहे, स्वातंत्र्य आहे आणि तो तो उपभोगणार. आणि माझ्या स्वातंत्र्याच्या मध्ये कुणीही काळ्या कुत्र्याने डुंबळ्या डांबळ्याने अजिबात यायचं नाही. धन्यवाद.